नमो शेतकरी 8वा हप्ता सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर 2000 रुपयाची रक्कम आज 4 वाजता खात्यामध्ये या कार्यक्रमातून जे की नमो शेतकरीचा 8वा हप्ता मुख्यमंत्र्याच्या हस्ते थेट लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे इथं जमा होण्यास सुरुवात. कोणत्या जिल्ह्यांमध्ये कोणत्या शेतकऱ्यांना इथं नमोचा 8वा हप्ता इथं मिळणार आहे या संदर्भात माहिती पाहणार आहे. सर्वप्रथम यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 8वा हप्ता LIVE आजच्या कार्यक्रमातून 2000 रुपये 4 वाजता थेट खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर कोणाला याचे पैसे इथं मिळणार आहे, कोणाला याचे पैसे आता मिळणार नाही. तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही महाराष्ट्र शासनाची एक योजना आहे. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना काय देण्यात येते, 6000 रुपये इथं देण्यात येते. वर्षाला 6000 रुपये म्हणजे 4 4 1 4, 4 2 8, 4 3 12, म्हणजे 4-4 महिन्याला किती मिळते, 6000 रुपये इथं तुम्हाला देण्यात येते. तर आता यामध्ये जे काही PM किसानचे पात्र शेतकरी आहेत तर अशा शेतकऱ्यांनासुद्धा नमोचा हप्ता इथं वाटपास सुरुवात. मुख्यमंत्री तर आता उपस्थितीमध्ये जे काही कार्यक्रम आयोजित केलेला आहे, तर आता यामध्ये 8वा हप्ता तर थेट तुमच्या खात्यामध्ये 2000 रुपये यामध्ये नमोचे जमा. सर संध्याकाळी जे काही 4 वाजतापासून पैसे इथं खात्यामध्ये येणार आहे. काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये इथं थोडा टाईमसुद्धा लागू शकतो. तर घाबरण्याचं काही कारण नाही की असे पैसे जर आलेले नसेल तर घाबरण्याचं काही कारण नाही. तर तुमच्या खात्यामध्ये पैसे इथं सर्वांच्या इथं जमा होतील. तर आता हे जे पैसे आहेत ते कोणाला मिळणार आहेत ते आपण इथं जाणून घेऊया थोडक्यात. तर इथं पैसे जे आहे की कोणाला मिळणार आहे, तर आता बरेच शेतकऱ्यांचे कमेंट्स येतात की आम्हाला पैसे तर मिळालेले नाही. तर आता शेतकरी नमो शेतकरी योजनेअंतर्गत नोंदणीकृत असणे आवश्यक आहे. म्हणजे PM किसानची तुम्ही नोंदणी केलेली असेल तर तुम्हाला इथं पैसे दिले जाणार आहे. तर PM किसानचे लाभार्थी असणे आवश्यक आहे. त्यानंतर यामध्ये महत्त्वाचे जे काही पॉईंट यामध्ये राहतात ते म्हणजे तुमची eKYC पूर्ण आहे का. eKYC पूर्ण जर असेल तरच तुम्हाला इथं पैसे दिले जाते. त्यानंतर यामध्ये तुमचे बँक खाते सक्रिय असणे आवश्यक आहे, म्हणजे चालू असणे आवश्यक आहे. त्यानंतर त्याला आधार लिंक असणे आवश्यक आहे. बरेच जण काय होतात की त्यांना 2000 रुपये इथं मिळत नाही. तर अशा शेतकऱ्यांनी तुम्ही पैसे जर तुम्हाला कोणाला 2000 रुपये मिळालेले नाही तर तुम्हाला काय करायला पाहिजे तर ते सुद्धा आपण इथं पाहणार आहे. सर्वप्रथम आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसाठी तुम्हाला PM किसानची KYC करणे आवश्यक आहे. तर आता कोणाला मिळणार नाही 2000 रुपये, तर आता जे की 2000 रुपये कोणाला इथं मिळणार नाही ते आपण इथं जाणून घेऊया. तर यामध्ये सर्वप्रथम तुमची eKYC अपूर्ण शेतकरी, त्यानंतर तुमचं आधार लिंक नसलेले, जमीन नोंद नसलेले, बँक खाते बंद असलेले, डुप्लिकेट डॉक्युमेंट्स केलेले, तर अशा शेतकऱ्यांना पेंडिंगमध्ये ठेवले जाते. तर यांना पैसे इथं काय होते, पैसे याचे बंद होते, म्हणजे यांना पैसे वगैरे काही मिळत नाही. तर अशा शेतकऱ्यांनी तुम्ही तुमच्या जे काही त्रुटी आहे ती इथून दूर करून घ्यायची हे सर्व त्रुटी. तर इथं जे काही दाखवल्याप्रमाणे हे तुमचे सर्व गोष्टी बरोबर असणे आवश्यक आहे. तर आजपासून जे काही 2000 रुपये खात्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता यामध्ये जे काही जिल्हा आहे यामध्ये सर्वप्रथम आपण जिल्हे चेक करून घेऊ. यामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहमदनगर, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर. तर आता हे जे काही जिल्हे आहे त्यानंतर येते आपलं बीड, उस्मानाबाद, अब्लिक धाराशिव, अमरावती. तर यामध्ये पुणेमधून असाल तुम्ही, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहमदनगर, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, उस्मानाबाद, अमरावती, त्यानंतर अकोला. तर या जिल्ह्यांमध्ये जे काही नमोचा 8वा हप्ता, कितवा हप्ता, 8वा हप्ता खात्यामध्ये जमा होत आहे. तर इथं जे काही 2000 रुपये जे काही नमो शेतकरीचे महासन्मान निधी योजनेचा हप्ता इथं शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता या जिल्ह्यांमधील बरेच जिल्हे पेंडिंग आहे. काय आहे? पेंडिंग आहे. तर या जिल्ह्यांमध्ये बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर असे नाही की बा पैसे जमाच होणार नाही. सर्व शेतकरी बांधवांना नमोचे 2000 रुपये इथं मिळणार आहे. तर घाबरण्याचं काही कारण नाही, तुमचे पैसे इथं बंद होणार नाही आहे. सर्वांना नमोचा हप्ता इथं जमा होणार आहे. तर आता पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहमदनगर, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, उस्मानाबाद, अमरावती, अकोला. त्यानंतर पेंडिंग जे जिल्हे आहे बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर. त्यानंतर आपलं भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, हिंगोली, परभणी, जालना, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग. तर या जिल्ह्यांमध्ये नमोचे 2000 रुपये जमा जे काही आजपासून खात्यामध्ये जमा होत आहे. तर सर्व शेतकरी बांधवांनी लगेच चेक करून घ्या. त्यानंतर आता इथं आल्यानंतर कोणाला याचे पैसे इथं मिळणार आहे. बऱ्याच जणांच्या काय अडचणी येतात की त्यांची eKYC पूर्ण नसते, आधार लिंकची समस्या असते, डाटा व्हेरिफिकेशन, काही जण पेंडिंगमध्येच राहतात. पेंडिंगमध्ये राहणाऱ्या शेतकऱ्यांना 3 ते 4 दिवस किंवा 5 ते 6 दिवस लागू शकते.
तर आता बरेचसे यामधून जिल्हे काय राहतात, पेंडिंग राहतात. सर्व जिल्ह्यांमध्ये पैसे एकाच वेळी येत नाही, टप्प्याटप्प्याने पैसे इथं जमा होत आहे. तर यामध्ये 24 ते 72 तास, किती 24 ते 72 तास इथं लागू शकते पैसे जमा होण्याकरिता. तर आता जे काही नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता थेट DBTच्या माध्यमातून, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर DBTच्या माध्यमातून पैसे ते थेट पेंडिंग जिल्ह्यांमध्ये राहिलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी होणार आहे? 24 ते 72 तासाच्या आत, काही प्रकरणामध्ये 5 ते 7 दिवस इथं लागू शकते जमा होण्याची जे काही शक्यता आहे ते आहे. तर त्यानंतर नमोचा हप्ता इथं LIVE 8वा हप्ता खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर इथं तुम्ही जे काही 2000 रुपये आहे नमोचे तुमच्या खात्यामध्ये जमा झाले की नाही, लगेच तुम्ही तुमचं खातं तपासा. सर्व बँकेमध्ये नमोचा हप्ता इथं जे काही 4 वाजता थेट लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसेचे डायरेक्ट खात्यामध्ये जमा.